शेकापचे चिटणीस शेकाप नेते जयंत पाटील यांचे भाचे ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांनी शेकापला अखेरचा लाल सलाम केलाय. त्यांनी आपल्या पदासह पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. आस्वाद पाटील यांच्या या निर्णयामुळे शेकापला मोठा हादरा बसला आहे. त्यांच्यासोबत शेकापची मोठी फळी शेकापमधून बाहेर पडणार असल्याची चर्चा सुरू आहे. ॲडव्होकेट आस्वाद पाटील हे माजी मंत्री स्वर्गवासी मीनाक्षी पाटील यांचे पुत्र आहेत, तर शेकाप नेते जयंत पाटील आणि माजी आमदार पंडित पाटील यांचे भाचे. शेकाप पक्षात त्यांच्यावर मोठी जबाबदारी देण्यात आली होती. त्यांनी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्षपद तसंच बांधकाम सभापती पद भूषवलंय. जिल्हा परिषदेचा त्यांचा दांडगा अनुभव आहे. या अनुभवाच्या जोरावर त्यांनी शेकापच्या कार्यकर्त्यांना पक्षासोबत बांधून ठेवलं होतं. त्यांच्यासोबत शेकापची मोठी फळी कार्यरत आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांच्यासोबतच पेझारीकर पाटील कुटुंबीय नाराज होते. जयंत पाटील यांच्या सुनबाई चित्रलेखा पाटील यांचा वाढता हस्तक्षेप आणि जयंत पाटील यांचा मनमानी निर्णय या नाराजीचे दोन प्रमुख कारणं असल्याचं म्हटलं जात आहे. शेकापच्या महिला आघाडी प्रमुख पदावर कार्यरत असलेल्या चित्रलेखा पाटील या शेकापच्या जुन्या कार्यकर्त्यांना विचारात घेत नव्हत्या. पक्षावर त्यांनी कब्जा करायला घेतला होता असंही म्हटलं जात आहे. त्यातच विधानसभा निवडणूक लढवण्याची चित्रलेखा पाटील यांनी परस्पर सुरू केलेली तयारी पेझारीकरांना फारशी रुचलेली नव्हती. त्यामुळे मनात खदखद सुरू होती. पंढरपूर इथे झालेल्या शेकापच्या अधिवेशनात पंडित पाटील यांनी भर व्यासपीठावरून पक्षाच्या नेत्यांना सुनावल्याचं सर्वांनीच पाहिलं. शेकाप पक्ष आपल्या बापाचा असून कोणाचीही मनमानी सहन करणार नाही असा इशारा त्यांनी यावेळी दिला होता. अतुल म्हात्रे यांची पक्षाच्या कार्यकारिणीत झालेली निवड हे याला कारण ठरलं असेल तरी वैश्वी आणि पेझारीकरांमध्ये आग आधीपासूनच धुमसत होती. पाटील कुटुंबातील नातेसंबंध पाहता शेकापमधील हा वाद संपेल, विधानसभा निवडणुकीत तरी पेझारी आणि वैश्वीकर एकत्र येतील असं शेकाप कार्यकर्त्यांना वाटलं होतं. मात्र पंडित पाटील यांना उमेदवारी मिळाली नाही. त्यांनी सुचवलेल्या ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांना देखील ती दिली नाही. याउलट पेझारीकरांचा विरोध डावलून जयंत पाटील यांनी चित्रलेखा यांना उमेदवारी दिली आणि शेकापचं गणित बिघडत गेलं. शेकापचे चिटणीस ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांनी पंडित पाटील यांच्यासोबत राहणं पसंत केलं. त्यांनी मंगळवारी आपल्या प्रमुख सहकार्यांची बैठक घेऊन चर्चा केली. यानंतर त्यांनी पक्षाच्या चिटणीस आणि पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. माजी आमदार पुत्र सवाई पाटील, सुमना पाटील यांच्यासह शेकापची एक मोठी फळी ॲडव्होकेट पाटील यांच्यासोबत असल्याची चर्चा आहे. दरम्यान ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांनी शेकापचा राजीनामा दिल्यामुळे शेकाप कार्यकर्त्यांमध्ये खळबळ उडाली आहे. राजीनाम्यानंतर ते भाजपसोबत जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. असं असलं तरी प्रत्यक्षात ते काय निर्णय घेतात याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.